जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तळोदा रस्ता तात्काळ दुरुस्ती करा, या मागणीसाठी धडगाव तळोदा रस्त्यावर परिसरातील ग्रामस्थांचे रास्ता रोको आंदोलन, लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव ते तळोदा या रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात झाली नाही तर पुन्हा रस्ता रोको करून चक्का जाम करू असा परिसरातील आंदोलक ग्रामस्थांना इशारा दिला आहे. मागील गेल्या अनेक वर्षांपासून तळोदा धडगाव या नादुरुस्त रस्त्यामुळे तालुक्यातील वाहनधारकांचे प्रचंड हाल होत असल्याचे चित्र आहे. धडगाव तळोदा रस्त्यावरील बिजरी ते काकरपाटी आणि चांदसैली रस्ता अत्यंत खराब असून मोठमोठे खड्डे रस्त्यावर तयार झालेले आहे. अनेक वेळा रस्त्याची दुरुस्ती सुरू होऊन देखील रस्त्याचे हाल जैसे थे झाले असल्याने संतप्त परिसरातील ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा स्वीकारला आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या मुख्य शहराला जोडणारा जवळचा मुख्य रस्ता असल्याने या रस्त्यावरून वाहनांची कायम वर्दळ असते, मात्र रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असल्याने वाहनधारकांचे हाल होत आहेत. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
डेंगरा लावा, डेंगरा लावा, विडा लावो, विडा लावो, विडा लावो, कुऱ्हाड लावो, कुऱ्हाड लावो, भाला लावो, भाला लावो, धार्या लावो, हजार्या लावो, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, पिस्तल लावो, पिस्तल लावो, बंदूक लावो, बंदूक लावो, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, डेंगरा लावो, डेंगरा लावो, विडा लावो, विडा लावो, कुऱ्हाड लावो, कुऱ्हाड लावो, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला लाव, हल्ला बोल. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. या ठेकेदाराला करायचं काय? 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 आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. कोण म्हणतं करणार नाही? केल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं करणार नाही? केल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं करणार नाही? अरे कोण म्हणतं करणार नाही? अरे कोण म्हणतो करणार नाही? या ठेकेदाराला करायचं काय? या ठेकेदाराला करायचं काय? आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
धडगाव रस्ता दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी रस्ता रोको आंदोलन आम्ही निवेदन दिलेलं होतं. त्याप्रमाणे आज आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं आहे आणि त्या ठिकाणी तळोदा विभाग डेप्युटी साहेब वसावे साहेब आणि धडगाव विभाग डेप्युटी साहेब सांगडे साहेब या दोघांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी जानेवारी महिन्यात पर्यंत सदर ठेकेदारांनी कामं केले नाही तर सदर ठेकेदारांना काळ्या लिस्टामध्ये एजन्सी टाकण्यात येईल आणि ती कामं एजन्सीला रद्द करून नव्या एजन्सीला कामं देण्यात येईल, अशा पद्धतीने आम्हाला लेखी आश्वासन डेप्युटी साहेबांना दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे आजचं आंदोलन आम्ही सोडत आहे.